नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
मावळ तालुक्यातील प्राचीन आणि ऐतिहासिक घोरावडेश्वर डोंगरावर मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली. दर्शनासाठी आपल्या पालकांसह आलेली सोळा वर्षीय मुलगी पाय घसरून तब्बल सत्तर ते ऐंशी फूट खोल दरीत कोसळली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे तेथे एकच खळबळ उडाली. क्षेत्र घोरावडेश्वर देवस्थानचे महंत अमरनाथ बाबा यांनी कोणतीही वेळ न दवडता थेट दरीत उतरून मोठे धाडस दाखवले. मुलीच्या हातापायांना किरकोळ दुखापत झाली होती आणि पडल्यामुळे ती स्वतःवर येऊ शकत नव्हती. मात्र अमरनाथ बाबा यांनी सर्व धोका पत्करून त्या मुलीपर्यंत पोहोचत तिला सुरक्षित वर आणले. यावेळी अमरनाथ बाबांना घोरावडेश्वर देवस्थानचे पुजारी हरिमहाराज बोडके, पुरातत्व विभागाचे कर्मचारी संदीप पडवळ व रोहित कुमार, शिवभक्त नंदकुमार बोडके व त्यांचा मुलगा तसेच प्रसाद कोळी यांनी प्रत्यक्ष मदत केली. सर्वांच्या मदतीने मुलगी सुखरूप दरीतून बाहेर आली. धाडसी बचाव कार्य पाहून उपस्थित भाविकांनी आणि मुलीच्या पालकांनी अमरनाथ बाबा यांचे मनपूर्वक आभार मानले. तुमच्यामुळे आमची मुलगी सुखरूप आम्हाला मिळाली, अशा शब्दात त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.